कशी केली खोडी भोळी भाबडी राधा, झाली तुझ्याच साठी रे.
झाली दिवानी दिवानी.
दहिवडी आणि पंचक्रोशीतील तमाशा रसिकांना प्रथमता मानाचा मुजरा. आमच्या पार्टीतून सादर झालेली गणगवळण हिला आपण शांततेने आश्रय दिला. ज्याप्रमाणे त्या भगवंताच्या दारामध्ये निर्माण झालेली दया, क्षमा, शांती, तशा आमच्या सुद्धा तमाशाच्या तीन पद्धती आहेत. गणगवळण, काही हिंदी मराठी गाणी आणि सुंदर असं होणारं वगनाट्य. तेव्हा पार्टीतून सादर झालेली गणगवळण, इथून पुढे काही हिंदी मराठी गाणी होतील आणि सुंदर असं वगनाट्य ह्या पार्टीतून सादर होईल. गावची यात्रा जवळ आली, यात्रेचं नियोजन करण्यासाठी गावच्या चावडीवरती उभा आहे. माझ्या जीवाचे जिवलग मित्र बोलवून यात्रेचं नियोजन कोणत्या पद्धतीने करायचं याचा आपण विचार केला पाहिजे. हो संदीप,
हो नमस्कार नमस्कार.
आई बाबा गावामध्ये उरूस आहे.
हो.
तरुण मुलाच्या मनाचं समाधान झालं पाहिजे, वयस्कर माणसाच्या पदरामध्ये माप पडलं पाहिजे, याच्याकरता सुंदर असा तमाशा आणायचा.
हा. बर. असं.
ती जबाबदारी तरुण पुढारी तुम्ही, आम्ही तुमच्यावरती सोपवतो आहे.
हा. हा. बर, म्हणजे तमाशा ठरवणं किंवा तमाशा आणाय जाणं हे फक्त तरुण पिढीकडे ढकललं.
हा,
आपण गावच्या वर्गणीचा विषय कोण करणार?
त्याची काळजी तुम्ही करू नका.
म्हणजे बर
वर्गणीचा आम्ही बघतो, तमाशाचं नियोजन तुम्ही करा.
असं ना,
गल्लीतले तरुण पुढारी बोलवा आणि तमाशाचं नियोजन तुम्ही करा.
बर असं म्हणता ना, ठीक आहे, चालतंय.
लागा का?
तुम्ही लागा वर्गणीला, तर आम्ही लागू पुढच्या नियोजनाला.
बारको मोठे वर्गणी द्यायला लागले पुढे त्याजवळ येणार.
साळू नानासाहेब बर बर ना, ते व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. हो नक्की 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 होईल. गावची यात्रा जवळ आली. आता भिसे मामाने सांगितलं की आम्ही वर्गणी गोळा करतोय, तेव्हा तरुण पाच मित्रमंडळी पाच पंच बोलवा आणि लगेच तमाशा ठरवण्याचं नियोजन करा. अहो पण मी आता एकट्यानं जाणं काय शक्य आहे का? तेव्हा आमचे जीवाचे जीवलग मित्र भास्कर सदाकळे यांना आवाज देतो आणि लगेच पुढील नियोजन करतो. ओ भास्कर सदाकळे,
ए राम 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 राम.
ओ राम राम.
कवा सुटला सा घरात ना कवा सुटला म्हणलं?
काय जेलमध्ये होतोय? अहो काल रात्री मुक्कामला चालतो इथं.
आई वडील आहेत का व्यवस्थित?
हाय व्यवस्थित आहे
आई कुणाकडे असते आता?
आता बारके गडा.
अरे सांभाळाय कुणाकडे असते?
आता माझ्याकडे.
भावाभावाची भांडणं झाली म्हणून म्हटलं आई तो ठेवलीस ती बरं झालं.
अहो होय की नाही नाही, आई आता माझ्याकडेच असते.
म्हणजे खाय प्यायला तुझ्या तुझ्याकडे चांगलं असते रे.
जेवणा खाण्याला म्हणा की
त्या तोरल्याकडे काय दारू पिऊन फिरते, त्याच्याकडे काय मिळणार आहे?
ते तर आहेच की.
म्हातारा ठेवली चांगलं झालं.
हा हा गावची यात्रा जवळ आली आणि यात्रेसाठी एखादा छोटा मोठा तमाशा आणणं गरजेचं आहे का?
पण कसं काय तुला काय अकलेचा भाग आहे का? अरे तमाशाला ठरवाय जायचं, पण तमाशा आणायचा कुणाचा?
हा आता तमाशा आणायचा कोणाचा हे काय येडा झाला म्हणजे त्याला बोलवण्यात काय अर्थच नाही
येडा झालाय मग. ए डोकं फिरलं त्याचं. अरे दगड दगड मारत फिरतोय हाटलातलं कोणाचं बी अच्छा काचा फोडतोय, भज उचलतोय, लाडू उचलतोय.
का? अहो तरीच काल हॉटेलात बघितलं, भज्याचा कागद असतो का, त्यातलं भजे खाल्ल्यात, मिरच्या खाल्ल्या त्या, आणि राहिलेल्या कागदानं तोंड पुसलंय त्यानं.
हा हा हा
राहिलेल्या कागदानं भज्याच्या कागदानं तोंड पुसलं या.
काय सांगतोस?
मग काय, त्यामुळे ते खरंच येडं झाले. बरं आता तुम्हाला खरं सांगू का, जरी किती जरी तो वेडा झाला असेल, त्याचा नेमकं वेडं होण्याचं कारण काय आहे हे आपण मित्रमंडळीनं विचार करून असं करू का?
हा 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 आगर नागच करला बोल.
ओ आगर नागजकर,
आजर ना आजर.
नमस्कार.
राम राम.
काय भानगड आहे?
भानगड कशाच्या? व गावची यात्रा जवळ आली, मग एखादा छोटा मोठा तमाशा आणला पाहिजे.
बर, मग
पण त्यातल्या त्यात आता आपण जमलो तिघ जण, पण आता बजरंग वाघ मारेत का नाही? अहो ते म्हणे येडं झालंय म्हणे.
का
तीच कारण माहित नाही, मग त्याला बोलवून ती चौकशी केली पाहिजे किंवा त्याला सुधरवला पाहिजे थोडंफार. नेमकं येडं डोक्यावर परिणाम झालाय का काय झालंय तेच त्याला विचारलं पाहिजे.
नाही, पण त्याला शहाणं केलं पाहिजे, समजावून चार गोष्टी सांगितल्या पाहिजेत.
हा ते आपल्याशिवाय कोण करणार आहे का?
असं करा, बोलू द्या बजरंगला.
देव का बोलू का आहोत
ए काय बोलवायचं काय काम आहे त्याला?
का
बोलवायचं नाही काय नाही.
आता?
त्याच्या संग जो कोण पहिल्यांदा बोलाल त्याच्या आईला नामा करतो.
हा
ती काय भानगड आहे?
म्हणजे
हो,
ते नामागडची काय भानगड आहे?
शपथ आहे, जो कोण
असं का?
शपथ आहे बी.
त्याच्या संग बोलाल त्याच्या आईला नामा करू.
हा बघा,
हा
बोलायचं नाही त्याच्याबरोबर.
हा आपण सगळ्यांनी शब्द पाळायचा आहे.
हा, पहिल्यांदा, हा पहिल्यांदा
बघा बरं का, ठरलंय नाही आला तर त्याच्या संग बोलायचं नाही,
हा बोलायचंच नाही.
एवढंच काम करायचं.
म्हणजे त्याला कळेल ही माझे मित्र म्हणजे माझ्याबरोबर बोलत का नाही, त्याचं काहीतरी कारण असलं पाहिजे, आहे का नाही?
हा, का बोलत नाही? हा, म्हणजे त्याला कळल आणि मग त्याला चांगल्या मार्गाला आपण लावायचं.
चालेल, ठीक आहे,
मग आता त्याला बोलवण्यापेक्षा आपण हा इथंच पारावर बसू.
हा,
हा चला बसूया.
ठीक आहे, बसूया.
नमस्कार मंडळी.
राम राम.
माणूस माणसात नोटायला तीन गोष्टी आहेत त्या, त्या म्हणजे कोणत्या? तुम्ही आता कळालेच, तुम्ही काय केले त्याच्यावरून मला कळालं, पण तरी पण असू द्या. दारू पिणारा माणूस कधी कुठं वकल,
हा, सांगणार नाही.
गांजा वाढणारा माणूस कधी कुठं भकल, तंबाखू खाणारा माणूस कधी कधी कुठं थुकल, आणि रंडीबाजी करणारा माणूस कधी प्राणाला मोकल, हे सांगता येणार नाही. माझ्या अवस्था तीच झालेली आहे. पण मित्रांनो, या जगात माणूस म्हणून जर माणसानं जगायचं असेल तर या जगात श्रेष्ठ नाते एक आहे, तुम्हाला माहित नाही, मित्रत्वाचं. माझ्या जीवाचे जीवलेख मित्र मला दुरावले गेले, याचं फार मला दुःख आहे. ऐ, फार मोठं दुःख आहे. आता माझ्या संग बोलत नाहीत, पण आपण त्यांना शरण गेल्यावर मरण देत बी नाही. जातो त्यांना भेटतो, आपण त्यांना बोलल्यावर काय मला करत नाही.
आलाय बरं का सावधराव.
माझ्या जीवाचा जीवलग मित्र संदीप, खरं खरं जीवा भावाचा मित्र आहे संदीप. ओ
भास्करराव, तुम्हाला माहित आहे का, अहो गेलं साली पाऊस पाणी चांगला झाला, पाऊस पाणी चांगला झाला, एक नंबर शेती जी अशी पिकवली. अहो दोन एकरात लावली मी वांगी, आणि चमत्कार असा झाला, त्या वांग्याच्या झाडाला लागली लाल भडक टमाटर.
काय सांगताय? तुझ्या सत्तर पिढीत कोणी जमीन केली आहे का?
आणि जर जमीन असती तर तमाशात आलो असतो का?
यायला तुझ्या वांगी लावली आणि टमाटो आलं. तोंड बंद कर. यायला वांगी लावली आणि टमाटो.
संदीप माझ्या बरोबर बोलत नाही, पण माझ्या जीवा भावाचा मित्र, जगात नाव कमावलं, अंधश्रद्धेचा कार्यकर्ता भास्कर सदाकाळी सावर्डेकर, तो माझ्यासोबत बोलणार. ओ सावर्डेकर,
तुला काय माहिती आहे का? अरे सत्तर किलो सत्तर किलो ऊस पेरला. हा सत्तर किलो, पण आला किती? सत्तर टन. अरे टरकाव टरका चालू आहे ते माझ्या. मला काय कमी नाही, पैशाला कमी नाही, मुलाबाळाला कमी नाही. दहा पंधरा पोरं काढले. आता मनुका मनुका लावायला म्हणतोय, मनुका.
असला कार्य करताय बघा.
हा
पण ज्यानं मला तमाशा सृष्टीत नाव कमवून दिलं असा अभिनय सम्राट मास्टर राम उर्फ आगर नागजकर माझ्या जीवाभावाचा मित्र आहे. मी वाह्यात गेलेलो आहे, मला कुठेतरी मार्गाला लावेल, पण तो बी येणार नाही, लय बाजिंदा आहे. पण त्याला कसा फसवायचा माझ्यापाशी पावर आहे. आगर आगर
बजरंग आलाय बरं का,
आगर नागजकर,
बजरंग आलाय.
म्या शपथ घातल्या का नाही? जो कोण पहिल्यांदा बोलेल त्याच्या नामा करतो. बोलायचं नाही तुम्ही सुद्धा.
भास्कर यंदा शाळू चांगला पिकला. हा मग काय, हा एक नंबर शाळू झालाय.
सांगताय काय? आयला पाऊस पाणी पडला होता त्यामुळं अशा. हा
हा पन्नास पोती सिमेंट झालं.
आगर बी मस्तीला आलाय बरं का.
तुम्ही ह्याच्या अवलादीचाच आहे, एका डब्यातलं अवलाद आहे. लगा हे म्हणते वांगी फिरलं टमाटर आलं आणि तुला शाळू पेरलं सिमेंट आलं.
अरे माझा
हे तुम्हाला कळत नाही, सिमेंटची पोती पन्नास भरली की.
हे असं बोंबल की पहिल्यांदा सिमेंटच्या पोत्यात शाळू भरलं.
भास्कर, ए भास्कर, तुझ्या घरात
नव ध्यानात आहे नव,
तुझ्या घरात वाईट घडलं रे. मी सांगून येतो, ऐकून ये भास्कर, तुझ्या दारात तोबा गर्दी.
ध्यानात आहे नव, शपथ
ए भास्कर,
रडायला लागलाय तो, लई रडायला लागलाय. घरात काय तर भानगड झाल्या. अरे माझ्या घरात काय? थांब त्याला विचार.
नव ध्यानात आहे नव,
बजरंग काय झालं घरात? नको रे भास्कर, मला तुझं वाईट वाटलं. तुझं एकुलती एक पोरग,
काय झालं?
पोरानं काय नाही केलं, पोराला काय झालं नाही, गाबडला का तुझ्या पोरानं बेकार झालं, अशी तोबा करते.
आणि मग बापडं, अरे काय बरंच काय केलं काय पोराने? काय केलं काय?
तुझ्या पोरानं सायकल पंक्चर केली रे.
सायकल पंक्चर, अरे दहा वेळा पंक्चर करून काढा येत नाही.
पर ती नव आता लागला का नाही तुझ्या आईला नामा करतो, आता लागला का नाही तुझ्या आईला नामा करतो. पहिले कोण बोललं त्या संग? आपलं काय ठरलेलं?
मी बोल मी बोललो मी बोललो
म्हणजे एवढं अभिमानानं सांगतोय की नामा करतो तुमच्या आईला लागलं, त्याचं काय तुम्हाला दुःख वाटत नाही?
दहा वेळा लागू दे,
कसं काय बरं, काय भानगड काय आहे?
लागू दे, काय त्याला दहा वेळा लागायचं लागू दे.
म्हणजे नेमकी भानगड तरी काय आहे?
अरे माझ्या बाचच नाव मामा करतोय,
आताच्या आईला हे असावे. आणि समजा आमच्या दोघांपैकी पहिलं जर कोण बोलला असतं तर
बाला डबल चान्स.
डबल चान्स. हे असली शपथ घालते तुम्ही.
ए बजरंग, तुझी एवढा येडा झालायस का, कशाबद्दल?
हा
भास्कर, चुकणं हे माणसाचा गुणधर्म आहे. माझ्याकडून चुकलेला आहे.
अरे
माणूस हा एक चैतन्याचा पुतळा आहे. भास्कर,
आ काय थोडं चुकलंय, थोडं चुकलंयस का?
तो दोन मिनिटं माझा ऐक जरा.
बोल बोल बोल.
माझ्याकडून चुकलंय, चुकणं हे माणसाचा गुणधर्म आहे म्हणून तुला मी सांगितलंय. पण या जगात श्रेष्ठ नातं कुठला असेल तर मित्रत्वाचा आहे.
हा
रात्री तुला लागा अकरा वाजता फोन केला, केलास का नाही?
होय होय केलता का?
माझ्या कोणत्या कामाला आला सांग.
रात्रीच्या अकरा वाजता मी सावरलात माडगुळला येऊ का?
भास्कर, मी काय वेडा झालोय.
आ का कशाबद्दल?
माझी ती
बजरंग, हे भास्कर आहे, भास्कर.
हा या उन्हाच्या रकात, या उन्हाच्या रकात कसलं ध्यानात यायला लागलंय?
तुला गडी माणूस कळतो का नाही? यायला एवढा मुश्किल आलायस मी.
माझी ती साळू साळ शाळू का काय का काय म्या काय.
अरे शाळूसाठी नव, साळू साळू. कशी होती साळू, कशी होती?
हाल
हा बघ ती कशी होती, तुझं जरा वर्णन कर.
बजरंग, बालपणीचे आपण मित्र आहोत.
अगदी बरोबर आहे.
एकमेकासाठी किती कष्ट खाल्ला आपण, नाही का?
लय खाल्लं,
खरोखरच आज तुझं हे सगळं पाहून वाईट वाटतंय रे.
हा काय झालं?
खरंच आहे.
तुझी परिस्थिती पाहून वाईट वाटतंय.
तुला वाईट वाट
पण मी भास्कर अगर प्रेम आणि माया कशाला म्हणतात?
असं व्हायला नको होतं.
पट्टे बापूराव एक महान कवी होऊन गेला, त्याच्यापाशी पवळा राहिले नाही.
अगदी बरोबर आहे.
बाया काय टिकते ते रे एकापाशी एकापाशी.
म्हणून एक मी नाजऱ्याचा कलावंत आहे. श्रीधर कवीचं गाव नाझरे, श्रीधर स्वामी असावा ग. पाच ग्रंथ लिहिणं कुणी? माझ्या श्रीधर स्वामींनी. पण माझ्या जीवाभावाचा मित्र आगरनं मला एक प्रश्न विचारला, मला त्याचं अभिनंदन वाटलं.
हॅलो, बालपणीचा मित्र माझा नव्हे कालाचा बालपणीचा मित्र माझा नव्याचा कालाचा, काल परवा मला झाला मित्र तुझ्या काल परवा मला झाला मित्र तुझ्या गुणाचा.
मित्रांनो, मला या साळून आयुष्यात उठवलं, जगात माझं नाव शेष केलं, अशी माझी ती साळू आहे.
अरे कशी होती तिचं वरण कर की.
तुझी साळू तर कशी होती?
साळू माझी खरी गुणाची. मी हसत नाही, रडायला लागलो या.
अरे जा. जगात कोण असं हसलंय का?
माझी साळू होतीच तशी.
कशी होती?
हॅलो, ऐकायचं साळू माझे खरी गुणाची, मला आठवण होती तिच्या चांगुलपणाची. संक्रांतीला साडी आणली पैठणची, चोळी जरीची पुणेरी खणाची, आणि साळू माझी जणू माड रक्ताची.
रताळाची का गाजराची? अरे गाजराची का रताळाची? गाजराची का रताळाची?
रत्न, रत्न ज्याला रत्न म्हणतात. अरे रत्नाची काय किंमत आहे?
आम्हाला काय माहिती आहे?
हिऱ्याचा जन्म कोळशात झाला. कशात झाला?
कोळशात
कोळशात झाला. तशी माझी साळू
कोळशात होती काय?
नाही रे बाबा. माझ्या वाडीला उचित यायची, गाडी भरत बसायची, रुसल्यावानी दिसायची, तेव्हा मनधरणी करायची तिची. माझी साळू कशी होती ऐकायचं तुम्हाला?
कशी?
साळू केवढ्याची खा.
Hello hello.
साळूची किंमत तुम्हाला कळेल नाही. साळू कशी होती?
मला दिलेला सुद्धा पैसे तू घ्यायला लागला.
साळू केवढ्याची खा.
माया अकबरी चाप कानी करण फुलका मला घडोघडी आठवण होती,
मला घडघडी आठवण होती,
तिच्या गुणाची वाचत पोती,
तिच्या गुणाची वाचतो पोती,
संयम होता भूक माझी जाती,
सगळे होता भूक माझी जाती.
मला कसलंच वाटत. भास्कर, मी तिच्यासाठी वाळून रटून गेलो.
लय वाळलाय.
शेवग्या शेंगाची पहिली शेवग्या शेंग
हा, बागाशी वाळलेली असती तरी
नाही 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 नाही, जोर मोहर आहे त्यावेळी प्रफुल्लित असती आणि आकडा लावून तोडून खाते ती, पण वाळल्यावर तिच्यात काय अर्थ नाही.
वाळला कोण खाते त्याला?
तशी माझी अवस्था झाली. मला कसलंच वाट, माझा काळीज फाट, मनात ती तुटत न खाता पिता गेलो वाकून, बालपणचा माया लोभ राखून, साळू नांदाय गेली मला टाकून का बालपणचा माया लोभ.
बजरंग, एवढा जे साळूसाठी येडा झालाय, साळून तुझं काय बघितलं आणि तो साळूचं काय बघितलं, एवढा जी मायालोप झालाय कशा पाहिजे
म्हणजे साळूचं माझं प्रेम,
चढले कसं? हा
साळूचं माझं प्रेम कसं जडलं?
हा हा
आम्ही एकासाठी एकमेकासाठी का लुब्ध झालो?
हा, हे कळलं पाहिजे.
भास्कर, ज्यावेळी मी कोल्हापूरला खास बाग मैदानमध्ये कुस्ती खेळत होतो,
हा संदीप, अरे काय बजरंगची कुस्ती, काय पैलवान,
ज्यावेळी मी कोल्हापूरला खास बाग मैदानमध्ये कुस्ती खेळत होतो त्यावेळेचा आवाज ढवी शरीर काय माझ्याकडे आता बोल
अरे असा असा नुसता फडात उतरला, खर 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 टाळ्या.
काय म्हणून हो?
अरे बजरंगची दंड बघितलास?
हा
अरे गुळाच्या ढेपक होत एक एक दंड.
बापरे, म्हणजे एक एक दंड गोळाच्या ढिपी सारखा.
छाती ह्या छाती छात्याशी
काय नाकात बोट घाल माझ्या.
धावताय का आमचं छाताड फोडताय?
अरे छाती अशी भरदार असा मानच गर्दान हे
छातीचा भाता असा
हा,
मला पाठीमागचा दिसत नव्हतं.
मागचं हे बघायचंच नाही, मग फिरून असा माग वळून बोलायचं.
अरे बापरे,
दुसऱ्याला असं फिरवायला लागायची गाणं फिरवायला.
हा एवढं गर्दान मोठं पिंडरी ह्या टिपऱ्या हत्ती सारख्या पायासारखी पिंडरी.
हा काय सांगताय? होय, अरे एवढं सगळं हे असं म्हणताय, पण गड्याची मांडी मांडी कशी होती? मांडी
अरे मांडी जर बघितलंस,
मांडी कशी असेल कशी असेल
हा, मग तेच की मांडी कशी असेल?
मांडी कशी असेल ह्या टिपऱ्या मांडी.
अगर
हा
ज्यावेळी मी एका मोठ्या बगीच्यामध्ये गेलो, माझं साळूचं प्रेम होत, तिच्या मांडीवरती मी डोकं ठेवलं, काय तिचा तो अंबाडी बुचडा.
बर हा काय बुचडा, काय काय अंबाडी बुचडा
आंबाडीच्या पुसण्याचे तोंड दिसायचं नाही.
काय बजरी गिडी ए ए,
मांडी जर यानं डोकं ठेवलं
तिचा जर बुचडा सोडला, सर सर
ती बुचडा असा असा सोडून तोंडावर असा उन्हाचं गार झोपायला
असं जर घेतला गार, काय तो वास,
किती गार झोप गार झोप लागायची.
वासाने
गार झोप लागत होती,
बुचडा असा सोडून केसाची तोंडावर घेऊन झोपावं.
तोंडावरती घ्यावा होती.
आता तुला साडी बी नाही.
आता ही आहे का साळू? ए काय झाले?
हा चला बोला.
बर
तमाशा ऐकणारी माणसाची जरा शांततेत सुस्त कर घ्या तुमच्या सगळ्या विचार.
बजरंग परकी बाई ती बाय आहे काय तर नाही.
अगर काय ते आंबाडी बुचडा आता आहे का?
अरे ऐक जरा ऐकून की अरे ती बाय आहे का?
आता आहे का?
ती बुचडा त्या बायचा आहे का?
आता नाही, नाही नाही नाही, काय आहे?
बाय नाही म्हणजे बुचडा असेल का? तिची केस असतील का? मग तोंडावर घेऊन झोपायचं म्हणजे अवघड आहे का नाही एवढ्या उन्हात?
पण मला अजून तसं वाटतंय.
आज आज किती ऊन पडले या.
हा
आता ती बाय बी नाही, बुचडा बी नाही, तिची केस बी नाही.
मला पण तसं वाटतंय ना, मग माझी तलब भागो.
आता एक काम करतोस का? एक काम करतोस का?
सांग ना तू
तर देसाई शेत तोंडावर घेऊन झोपतोस का?
हा तसं हा तसं कर तसं कर तसं कर अगं सांगते तसं कर.
काय तिची ती सिंहकटी कमर,
काय खबर काय शिकते कमर
कंबर अशी अशी कंबर
अशी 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 शिकते कमर.
सिंहकटी कमर, नाक जर पाहिलं तर चबडीच्या शेंगासारखं.
हा तेव्हा शेंगासारखं नाही.
अगं मला सांग, तिचं जर दात पाहिलं डाळिंबीच्या दाण्यासारखं.
हा हा डायरीच्या दाण्यासारखं चालूच
त्या भगवंतानं ज्याप्रमाणे भगवंताची पंगत जेवायला बसवावी अशी तिची.
अशी अशी पग दाताची काय माझी दात. हा
सेम सेम असंच हे सेम असंच होतं.
हा पंगत असले आणि गायीच्या ताण्यासारखं जात आणि होत
सेम सेम असं असतं.
ओट जर पाहिलं
ट्रॅक्टरचं टायर.
तू जा घरला, जा घरला, हा रे तू घरला जा.
स्वतः घरला घालून काय करताय?
जर
टाकत मी जोगता ठेवला होता.
पोट असं कापून कालवण केलं तर आकड तमाखील खात्याला
माझा आणि साळूचं प्रेम कसं जडलं काय करायचं तुम्हाला?
कसं घडलं?
बालपणापासून साळूची माझी जडली दोस्ती, दोघांनीही एकमेकांसाठी खूप काढली तस्ती. मीच तिला जाऊन एकदा पंजाबी दस्ती, तेव्हापासून साळूचा माझा माया लोभ जडला जास्ती. साळू जर जायला तयार नसती
तर काय तिची उपसली असती? हा तो साव जर जायला तयार नसती तर काय ते नेम नेमकं काय केलं असतं ती?
बाबा आज फार दिवसात मला गोड बोलायला भेटला, मला समाधान वाटलंय.
आणि मी येत नाही, मी पुढे आली सगळी बघ बोलायची बंद होते म्हणून मी पुढे येत नाही.
ही तमाशाची रीत आहे.
हा
साळू जर जायला तयार नसती तर
तर त्या येणाराची
फरशीनं धिंड काढली असती.
काय फरशी, काय फरशी, बजरंगी फरशी.
फरशी बजरंगी फरशी,
हा एवढी मोठी अशी
अशी दांडगी फरशी. अरे अंधाराचा असा चालला, लाख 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 फरशीचा उजीर.
म्हणजे अंधारात जाताना कंदील घ्यायची गरज नाही.
बॅटरी घेत नव्हता, बॅटरी घेत नव्हता.
तिचा उजीरच पडायचा असा, चमकायची चमकायची फरशी.
ए? चक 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 फरशी चमकायची. आता ह्या टिपऱ्या.
कुणाची एवढी असायची, कुणाची एवढी असायची, कुणाची एवढी असायची, बजरंगी फरशी अशी.
अरे एवढी दांडकी फरशी म्हटलं दांडा कशाचा असेल?
हा.
दांडा कशाचा असेल?
दांडा नेमका होता तरी कशाचा?
दांडा दांडा कशाचा असेल? कशाचा होता?
कशाचा कशाचा होता?
येरण मुगलीचा दांडा घाला.
मुंगळीचा दांडा.